नाही का? 3 जाहीर केला जातोय. गडे क्रमांक 3 ऐका. 3 मध्ये एकला जननी देवी प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज अ. गडे क्रमांक 3 तास क्रमांक 2. गडे क्रमांक 3 तास क्रमांक 2 सरपंच रामभाऊ पांढरे शकरापूर शिर्डी.
ए फिल्डिंग.
गडे क्रमांक 3 तास क्रमांक 3.
फिल्डिंग कोणी मैदानात लावायची नाही. मागा सर्व या फिल्डिंग वाले ऐका येतंय का?
श्रीनाथ पावणाई प्रसन्न तामकोणे. गडे क्रमांक 3 तास क्रमांक 4 जय तुळजाभवानी प्रसन्न सृष्टीप्रिया गौतमराव काकडे निंबू.
संयोजक मंडळ खाली जायचंय.
आणि गाडी क्रमांक 3 तास क्रमांक 5 राजकुमार भोसले सरपंच जंक्शन ब. हा मैदानातला गाडी क्रमांक 3 3 पुन्हा एकदा ऐका.
अहो एक नंबर तासाला फिल्डिंग मागं काढा, परत सगळ्याला फिल्डिंगच लावायला लागेल. हे बिंजोरचं मैदान आहे, बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे. कोणतरी खाली लावा.
हे पुढे गेले ऐकू येतंय का?
परत येतं सगळं बोलणारावर.
गाड्या सुटल्या, एक सुटला. या मैदानातल्या मैदानात सुरुवात झाली, एक पळतोय.
आणि एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालू आली. आड्याल सुसगावकर आणि पड्याल कन्नड एक्सप्रेस रुद्राशेठ हरण्या दोघात लढत चालू आहे. या मैदानातला गाडी क्रमांक 1 पळतोय कराड उत्तर केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि या मैदानातला पहिला गट अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 1 चा निकाल, गाडी क्रमांक 1 चा निकाल. सगळ्या पंचांनी एकत्र येऊन इथं येऊन निकाल सांगायचा आहे. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशे धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसले बबलू चाचाचा हार्दिक.